नमस्कार मित्रांनो, मी अमित भुतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भुतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे मराठी बांधव आपल्या लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना आपण योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की आज तारीख सहा आहे, सात आहे, सात एप्रिल, सात एप्रिल आहे. तर मी आज दापोली येथे चाललो आहे. दापोलीला चाललो आहे. आत्ता सध्या मी जवळपास महाबळेश्वरच्या जवळपास आहे. महाबळेश्वर अजून तीस किलोमीटर आहे, तर महाबळेश्वरच्या जवळपास आहे. आता मी दापोलीला चाललेलो आहे. साधारण संध्याकाळी नऊच्या दरम्यान दापोलीमध्ये पोचेन. उद्या सकाळी दापोलीमध्ये माझं आपलं काम आहे, आपले क्लायंट आहेत त्यांच्याविषयी तिथं दापोलीमध्ये काम आहे. संध्याकाळी मी मुक्कामी प्रेसिडेन्सी हॉटेल म्हणून आहे दापोलीमध्ये, तिथं त्यांनी बुकिंग केलेलं आहे. प्रेसिडेंट नाही, प्रेसिडेन्सी हॉटेल म्हणून आहे. तर दापोलीमध्ये आज मी संध्याकाळी पोचीन. आणि ज्यांना कुणाला भेटायचं असेल, भेटायची इच्छा असेल, दापोली आजूबाजूचे जे आपले सबस्क्रायबर्स आहेत, माझ्या ते कोकण साईडनं बरेच फोन येतात, त्या साईडहून काही लोक भेटायला सुद्धा आपल्याला इथं आपल्या ऑफिसमध्ये आले होते. तर ह्या पंधरा दिवसामध्ये पण कोकण साईडचे बरेच फोन आलेत. तर त्यासाठी मुद्दाम हा व्हिडिओ आदल्या दिवशी बनवत आहे की मी आज रात्री दापोलीमध्ये पोचणार आहे. प्रेसिडेन्सी हॉटेल आहे दापोलीमध्ये, तिथं रात्री मुक्कामाला आहे आणि सकाळी एकपर्यंत मी साधारण दापोलीमध्ये आहे. तर ज्या सबस्क्रायबरला, ज्या कुणाला मला भेटायचं असेल त्यांनी दापोलीमध्ये प्रेसिडेन्सी हॉटेल या ठिकाणी आपण भेटू शकतो. धन्यवाद मित्रांनो. त्या साईडचे कोण असेल तर जरूर भेटायला या. मीटिंग छोटी असणार आहे, एक पंधरा मिनिटापर्यंतची मीटिंग असणार आहे, एक छोटंसं गेट टुगेदर असणार आहे. आपण चहा किंवा कोल्ड्रिंक्स एकत्र घेऊया, एवढीच मीटिंग असणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ थांबवतो.